संत गाडगेबाबा amravati विद्यापीठ आणि नेहरू महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्ताने रविवारी रक्तदान शिबिर घेण्यात आले. कोरोना विषाणूचा प्रादुर्भावाच्या संकटामुळे रक्तसाठ्यात तुटवडा निर्माण झाल्यामुळे Maharashtra शासन आणि संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाने पुढाकार घेऊन प्रत्येक महाविद्यालयात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्याबाबत सूचना महाविद्यालयातील संबंधितांना करण्यात आल्या. या सूचनानुसार नेहरू महाविद्यालयात संत गाडगेबाबा पुण्यतिथी निमित्ताने रक्तदान शिबिर घेण्यात आले. रक्तदान शिबिरातील मंचावर नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य राजीव सदन हे अध्यक्षस्थानी विराजमान होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजीव सदन यांनी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पण केली. यावेळी doctor Shashikant Adsod, doctor Mahesh Gomase, doctor Vishal Khodaskar, doctor VP Kute इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. रक्तदानाच्या कार्यक्रमाला सकाळी 11 वाजता सुरुवात झाली. यावेळी मयूर काळे, राहुल तायडे, मिलिंद शिंदे, लक्ष्मी काष्टे, सूरज निकोरे, हर्षल इंगोले, अक्षय रंगारी यांनी रक्तदान केले. रक्तसंकलनाकरिता नागपूरवरून डॉक्टर करुणा गडले, आसावरी खैरे, अश्विन खैरे, अंकिता राऊत, राखी गुप्ता, शुभांगी तलने, पूनम चौबे ही टीम उपस्थित होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता महाविद्यालयातील प्राध्यापक शांतरक्षित गावंडे, शहीद दिनेश तलवारे, सुरेश इंगळे, पंकज चव्हाण, सतीश बांबोडे, जयराम शिंबाडे आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. पाहुण्यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.